नमस्कार, EVERYTHING IS HERE या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चित्रामध्ये ही दिसणारी जी वनस्पती आहे त्याला पत्थरचट्टा, पानपुटी आणि वेगवेगळी नावं आहेत. त्याला मिरेकल लीप आहे, एअर प्लांट आहे, लीप ऑफ लाईफ किंवा गोयतचं झाड असं सुद्धा म्हटलं जातं. याचं शास्त्रीय नाव आहे ब्रायोफिल पिनाटा असं नाव आहे याचं शास्त्रीय नाव. प्रत्येकाच्या गार्डनमध्ये जवळजवळ ही वनस्पती असतेच. गार्डनमधली आपल्या घराच्या दारामध्ये शोभिवंत झाड म्हणून हे लावलं जातं. अतिशय औषधी आणि उपयुक्त अशी ही वनस्पती आहे. कितीही मोठा मुतखडा असू दे, या वनस्पतीच्या वापराने सहज रित्या तो फुटून पडला जातो. प्रत्येक शहरमध्ये सर्वत्र उपलब्ध असणारी आणि सहज करता येण्यासारखा हा उपाय आहे. कुठलाही साईड इफेक्ट नाही. एक साधारणतः एक मीटर पर्यंत वाढणारी ही वनस्पती आहे आणि प्रत्येक फांदीला पाच सहा पानं असतात. याच्या मोठे झाल्यावर याला फांदीला फांद्या फुटतात आणि याच्या प्रत्येक फांदीला पाच सहा पानं असतात आणि ही पानं खूपच आयुर्वेदिक ही पानं आहेत. याला हिवाळ्यात किंवा वसंत ऋतूमध्ये याला हिरवी पिवळी किंवा गुलाबी असणी फुलं येतात याला. या वनस्पतीच्या पानामध्ये अँटीव्हायरल, अँटीफंगल आणि अँटीहिस्टॅमिन असणारे गुणधर्म असतात. त्यामुळं या सर्व रोगावर ही चालणारी वनस्पती आहे. मुतखडा तर सहज पाडला जातो. त्याचबरोबर पचनाचे, डोळ्याचे आजार जे आहेत, मासिक पाळीच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्णपणे घालवणारी ही वनस्पती आहे. सर्वात महत्त्वाचं जे आहे ते मुतखडा पाडण्यासाठी या वनस्पतीचा खूप महत्त्वाचा वापर होतो. कितीही मोठा चौदा एम एम पर्यंतचे खडे यांनी सहजरित्या फुटून पडून जातात अशी ही वनस्पती आहे. त्यासाठी चार ते पाच पानं आपल्याला याची तोडून घ्यायची आहेत आणि त्याचा एक ग्लास पाण्यामध्ये टाकून त्याला अर्धा होईपर्यंत आपल्याला तो उकळून घ्यायचा आहे आणि काढा बनवायचा आहे. आणि तुम्हाला जर काढा बनवायचा नसेल तर तुम्ही अशी अशी सुद्धा पाने याची सहज खाऊ शकता. दोन तीन पानं आपण सहज चावून खाऊ शकतो. थोडीशी आंबूट चव लागते. तुम्ही शेपू आणि चुका याच्यामधला जो चुका असतो थोडासा आंबट असणारा, त्या पद्धतीची ही पानं लागतात आपल्याला आणि खूपच उपयुक्त अशी ही मुतखड्यावरची पानं आहेत. याची पानं जर तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी सहा सात दिवस जर तुम्ही खाल्ली तर मुतखडा जो आहे तो तुम्हाला सहज पडलेला दिसेल. अशा पद्धतीची ही आयुर्वेदिक वनस्पती आहे. याच पद्धतीने या वनस्पतीच्या वापराने दमा, खोकला इत्यादी सुद्धा बंद होऊन जातं. खोकला जर येत असेल तर त्याला सुद्धा ही पानं खूप उपयुक्त असतात. याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे ए बी सी जीवनसत्व असतात आणि त्यामुळे चवीलाही आणि आयुर्वेदिकदृष्ट्याही खूप छान अशी ही पानं आहेत, तर तुम्ही सहज खाऊ शकता.
याला काही कुठला साईड इफेक्ट नाही. शरीरातील साखर सुद्धा नियंत्रित करण्याचं ही वनस्पती काम करते आणि म्हणून ही जी पत्थरचट्टा वनस्पती आहे ही वनस्पती खूप महत्त्वाची वनस्पती आहे. याचा वापर तुम्ही अवश्य करून बघा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी EVERYTHING IS HERE या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.